नमस्कार. एका सुप्रसिद्ध टीव्ही अभिनेत्री व मॉडेलचा वयाच्या अवघ्या 19व्या वर्षी कार अपघातात जागीच मृत्यू झाल्याने मनोरंजन विश्वातून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री, मॉडेल आणि प्रो कबड्डी लीग स्पर्धेची प्रसिद्ध अँकर सोनिका चव्हाणचा कार अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. पहाटे कोलकात्यात हा अपघात झाला. या अपघातात टीव्ही स्टार विक्रम चॅटर्जी हा गंभीररित्या जखमी झाला असून त्याला जवळच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आले. विक्रम कार चालवत होता तर सोनिका ही त्याच्या बाजूच्या सीटवर बसली होती. इतक्यात समोरून अचानक एक कार आल्याने टक्कर टाळण्यासाठी विक्रमने स्टीअरिंग फिरवला. यामुळे कार ही फुटपाथवर चढून भीषण अपघात झाला आहे. दरम्यान विक्रमच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्याला आता ICUमध्ये ठेवण्यात आले आहे. या घटनेने संपूर्ण सिनेसृष्टीतून हळहळ व्यक्त केली जात आहे. सोनिकाने वयाच्या अवघ्या 19व्या वर्षी अफाट मेहनत करून इथपर्यंतचा प्रवास गाठला होता. मात्र तिच्या अशा मृत्यूच्या बातमीने मनोरंजन विश्वात एकच खळबळ उडाली आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या प्रसिद्ध टीव्ही अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडींसाठी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.